पोलीस विभागाने देखील गणेशोत्सवासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने तयारी केलेली आहे. कोणतीही परिस्थिती उद्भवली तरी त्याला सक्षमपणे तोंड देणे आणि सगळी परिस्थिती नियंत्रणात ठेवणे, कायदा व सुव्यवस्था जपणे याकरिता पोलीस विभागातील पूर्ण सर्व मनुष्यबळ सज्ज आहेत. आम्ही उद्भवणाऱ्या परिस्थितीचे काही मॉक ड्रिल्स घेतलेले आहेत. रूट मार्च देखील वेगवेगळे प्लॅन केले जातील. वेगवेगळ्या ठिकाणाहून, संवेदनशील ठिकाणाहून ते रूट मार्च कॅरी आउट केले जातील. स्टेजच्या संदर्भात सांगितलं तसं उच्च न्यायालयाच्या याच्यामध्ये एकदम सविस्तर आणि मार्गदर्शक अशा सूचना आहेत. त्याप्रमाणे आपण रस्त्यावर जर स्टेज लावत असाल तर ते एक तृतीयांश भागात स्टेज असावं, दोन तृतीयांश भाग हा वाहतुकीसाठी आपल्याला खुला ठेवणं बंधनकारक आहे, तर त्याचं पालन कृपया केलं जावं. स्टेजचं बांधकाम करताना वाहतुकीचा अडथळा होणार नाही, कुठला अपघात होणार नाही याची सगळ्यांनी दक्षता घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर सीसीटीव्हीच्या संदर्भाने जिथं आवश्यक आहे तिथे नगरपालिकेच्या माध्यमातून तात्पुरते सीसीटीव्ही जर उभारण्याची आवश्यकता असेल महत्वाच्या ठिकाणी, संवेदनशील ठिकाणी, ते देखील उभारावे. त्याचबरोबर आता बऱ्याच जणांनी या ठिकाणी जे मुद्दा उपस्थित केला तर त्याच्यात मी बोलताना सांगितलं की विसर्जनाकरता आपल्याला तापी नदीच्या पुलावर जावं लागतं, कारण मोठ्या मूर्त्या असतात, उंची मोठी आहे आणि क्रेनची व्यवस्था आहे. तो ज्या ज्या ठिकाणी क्रेनने विसर्जन करण्याची वेळ येते तर आपण जेवढं 10-11 दिवस ज्या आस्थेने ज्या मूर्तीवर आपण सगळी भावना आपल्या त्या याच्यामध्ये असतात, तर त्यांची विसर्जनाच्या वेळची जी परिस्थिती असते ती निश्चितच चांगली नसते. ती जर ही हाईट असेल तर त्याची वायरची हाईट वाढवायला मर्यादा आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे कितीही हे केलं तरी एका लिमिटच्या वरती ती विद्युत वाहक तार जी आहे ती जाऊ शकणार नाही. त्याच्यामुळे तो अंदाज आपण घेतला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून आपण आपल्या गणेश मूर्तींची उंची त्याच्या अनुषंगाने ठेवली पाहिजे. त्याचबरोबर आपला जो देखावा आपण सादर करणार आहे, तर माझी अशी एक विनंती राहील की आपण एक ड्राय रन घ्यावा, म्हणजे आपलं जे वाहन असेल ते वाहन आणि वाहनाच्या वरती आपला देखावा, टोटल उंची काय होते आणि ते आपण ज्या पूर्ण विसर्जन मार्गातून जाणार आहोत ते संपूर्ण विसर्जन मार्गामधून न अडखळता, न अडथळा येता ते पास होतंय का याचा पण अंदाज घ्यावा आणि त्या अनुषंगाने आपल्या देखाव्यामध्ये आणि बाकी सगळ्या याच्यामध्ये अपेक्षित ते बदल गणेश मंडळांनी करणं अपेक्षित आहे, असं माझी एक सूचना राहील. आपण गणेशोत्सव का बरं साजरा करतो किंवा कशी सुरुवात झाली, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपण एकत्रित यावं वगैरे असा त्या ह्याच्यात असला तरी पण आता संदर्भ बदललेले असले स्वातंत्र्याचे तरी समाजोपयोगी काही कामं आपण या ठिकाणी करू शकतो. आपण जे देखावे कराल त्या देखाव्यांमध्ये देखील अशाच पद्धतीने काही पर्यावरणपूरक आपण पर्यावरणाशी संबंधित विषय देखावांसाठी घेऊ शकतो. महिला सक्षमीकरण, सबलीकरण याचे काही विषय घेऊ शकतो. आजचा एक ज्वलंत मुद्दा जो आहे, आज सगळ्यांना आपल्याला निश्चितपणे लक्षात येत असेल, आपली जी युवा पिढी जी आहे ती मोबाईलच्या आहारी खूप चाललेली आहे आणि सोशल मीडियाच्या आहारी चाललेली आहे. काही ठिकाणी गावांमध्ये सुद्धा, आता खेडेगावांमध्ये देखील आपण गेलो तर असं चित्र बघायला मिळतं की लोक गप्पा मारण्याच्या ऐवजी ज्या वयस्कर लोकांच्या हातांमध्ये मोबाईल आहे ते देखील मान खाली घालून मोबाईलमध्ये डोकं घातलेलं आपल्याला दिसून येतं. तर हा एक चांगला मुद्दा आहे जो आपण या ठिकाणी उपस्थित करू शकतो. देखाव्यांच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन करण्यासाठी या उत्साहाचा, उत्सवाचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. तर त्याच्याबद्दल निश्चितच तुम्ही सगळ्यांनी त्याचा विचार करावा आणि त्या अनुषंगाने देखाव्यांचं नियोजन करावं. सजीव देखावे जर दाखवणार असाल तर ते अतिशय चांगलं आहे. शौर्यगाथा आपण सांगितलीच पाहिजे, परंतु त्याचमध्ये आपण ज्या पद्धतीने काही डायलॉग्स असतील, तुमचे काही पोस्टर्स असतील, बॅनर्स असतील, त्याच्यावर इतर जातींचा, इतर धर्मांचा कुठेही अपमान होणार नाही किंवा एखाद्या विशिष्ट धर्माच्या भावना उद्दीपित होणार नाही, त्याचबरोबर कोणाच्या भावना दुखावल्या जाणार नाही, अशा दोन्ही बाजूनी आपण विचार करून त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे.